मला बोलण्याची संधी मिळाली. मी शेतकरी, आम्हाला ऊसाबद्दल फार प्रेम नाही. आम्हाला फक्त एक तुम्ही सांगा, मराठवाड्याच्या भूमीमध्ये जे जे पिकं पिकतात त्याचा भाव जाहीर होतो, त्या भावामध्ये तरी त्याचं पीक घेतलं गेलं का आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये काही चार दोन पैसे मिळाले का? त्यांच्या त्या प्रसंगाला मी त्यांना उदाहरणं दिली की सोयाबीन सारखा विषय 7,000, 8,000, 10,000 रुपयापर्यंत भाव गेला. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन लावलं. आज सोयाबीनची अवस्था आहे 3,500 रुपये, 4,000 रुपये त्याला भाव नाहीये. कापसाची तीच अवस्था आहे. नगदी पीक म्हणून जे जे म्हणून ऊसाशिवाय पर्याय म्हणून तुम्ही सांगताय त्या सर्व पिकाच्या बाबतीमध्ये ना भावाची हमी आहे, ना बाजाराची हमी आहे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन पैसे मिळण्याची हमी नाही. ऊस हे एकमेव पीक असं आहे की ज्या पिकाच्या बाबतीमध्ये 1956 साली कायदा झाला आणि त्या कायद्यानुसार ऊसाची किंमत निर्धारित केली जाते. ऊस लागण्यापूर्वी, गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी एक वर्ष आणि त्याप्रमाणे तो FRP चा भाव देणं कारखान्यांना बंधनकारक आहे. आम्ही नेहमी सांगतो की आम्ही FRP जर दिली नाही तर कारखान्याच्या अध्यक्षांना कार्यवाही होते. साखर आयुक्त या ठिकाणी आहेत, त्याच्यावर ऍक्शन होते, तुरुंगामध्ये घालण्याच्या नोटिसेस मिळाल्या जातात, जप्ती केली जाते. मात्र आज आपण बघतोय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 5,250 रुपये आहे. 5,250 न कुठलाही आडत्या, कुठली कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीन खरेदी करीत नाही. त्या ठिकाणी का हा कायदा लागू नाही? आम्ही ऊस लागतो, ऊसाचा हमीचा भाव मिळतो आणि ऊस गाळपासाठी, ऊस विक्रीसाठीचं मार्केट ॲश्युअर्ड आहे आणि म्हणून ऊसाचं प्रेम आहे. आज मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागामध्ये आज मला आपल्याला अभिमानाने सांगायचं आहे की राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र अग्रेसर आहे. ते लोक भाग्यवान आहेत, त्यांना कधी दुष्काळ पडतच नाही. कोकणामध्ये पाऊस पडला की सगळ्या नद्या तुडुंब भरून वाहतात. मराठवाड्यामध्ये दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये जेवढं साखर उत्पादन होतं, 40% साखर उत्पादन मराठवाडा करतो. आणि आज मराठवाड्यामध्ये जर आपण पाहिलं तर जो काही सधन शेतकरी म्हणून असेल, खाऊन पिऊन सुखी असून दोन पैसे मागं टाकणारा शेतकरी असेल, तो फक्त आणि फक्त ऊस उत्पादक शेतकरी आहे. आणि त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी जिवंत राहायला पाहिजे, साखर उद्योग जिवंत राहायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आता ह्या सगळ्या बदलत्या परिस्थितीमध्ये अनेक परिवर्तन आलेली आहेत. 2000 पूर्वी फक्त साखर एक साखर उत्पादन करायचे, जो काय भाव किमान मिळत असेल तो घ्यायचा, त्याच्यापेक्षा फार काही मिळत नव्हतं. परंतु गेल्या 25 वर्षामध्ये या साखर उद्योगामध्ये जागतिक बाजारपेठेतल्या स्पर्धेमुळे अनेक परिवर्तन झाले. मगाशी भैयासाहेबांनी सांगितलं की आज आपल्या कारखान्यामध्ये 3.5 लाख लिटर दररोज इथेनॉल निर्माण होतो, 4-4.5 लाख युनिट दररोज वीज निर्मिती होते. आणि आपण बघतोय की आता हे सगळे साखर कारखाने हे साखर उत्पादनाचे केंद्र राहिले नाहीत, हे ऊर्जा निर्मितीचे केंद्र झाले. हे सगळी ऊर्जा मग ते विजेच्या स्वरूपामधून भुस्यापासून वीज तयार करणं असेल, मळीपासून इथेनॉल निर्मिती करणं असेल, कारखान्यातल्या सांड पाण्यापासून CNG ला पर्याय म्हणून CBG तयार करणं असेल, ही सारी ऊर्जा ही फक्त आणि फक्त ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसापासून तयार होते. आज आम्हाला अभिमानानं आम्ही सांगतो की देशाला 22 लाख कोटी रुपयाचं इंधन आयात करावं लागतं, क्रूड ऑइल, डिझेल, पेट्रोल. त्या 22 लाख कोटी रुपयामधलं 20% पेट्रोलमध्ये लागणारं इथेनॉल हे शेतकऱ्यांच्या ऊसापासून तयार झालं. आणि गेल्या 10 वर्षामध्ये जवळजवळ 1,45,000 कोटी रुपये इथेनॉलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खिशामध्ये आले. आदरणीय गडकरी साहेब नेहमी सांगतात की आमचा शेतकरी फक्त अन्नदाता नाहीये, तर खऱ्या अर्थानं तो आता ऊर्जादाता होणार आहे. आणि आत्मनिर्भर भारताचं जे स्वप्न आहे पंतप्रधानांचं, ते साकार करण्यामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण एक ऊस उत्पादक शेतकरी म्हणून आपण फार अभिमानानं आणि गांभीर्यानं आपण आपल्या व्यवसायाकडे पाहिलं पाहिजे. एक अत्यंत आनंदाची गोष्ट आता आमच्या कडू पाटील साहेबांनी आपल्या समोर सांगितली. जवळजवळ गेली 5 वर्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली बारामती ट्रस्टच्या माध्यमातून जागतिक कीर्तीचे ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी आणि मायक्रोसॉफ्ट या नामांकित कंपन्यांच्या माध्यमातून संशोधन चालू होतं की या ऊसासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करायचा. आणि 5 वर्ष संशोधन करून जवळजवळ 275 परदेशातले सायंटिस्ट त्या ठिकाणी आले. दरवर्षी नवीन नवीन प्रयोग केले आणि त्या प्रयोगामधून सिद्ध झालं की ऊसासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला तर आज आमचं एकरी 25 टन 30 टन चांगला प्रगतशील शेतकरी म्हणजे 50 टनाचं उत्पादन घेतो. हे उत्पादन 150 टन 12 महिन्याच्या 86032च्या जातीचं आलं आणि ते आम्ही डोळ्यानं जाऊन पाहिलं. ही जी जादू झालेली आहे, ही किमया जी आहे, ही किमया खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती करणारी आहे. बंधूंनो, मला एकच सांगायचं आहे, मी पण ऊस उत्पादक शेतकरी आहे.
जोपर्यंत तुमच्या उत्पादनाचा उत्पादन खर्च कमी करत नाही आणि जोपर्यंत प्रति एकरी तुमची उत्पादकता वाढवत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याला त्यापासूनचा चांगला नफा मिळणार नाही. काय झालंय आजकाल, 1 एकर ऊसासाठी 25-30 हजार रुपयाची खतं लागतात, माणसाची मेहनत वेगळी, भरमसाठ पाणी लागतं आणि एवढं सगळं करून एकरमध्ये 30-40 टनाचा जर उतार घेतला, तुम्हाला 3,000 4,000 जरी भाव दिला तरी त्यामधून शिल्लक काही राहत नाही. परंतु त्याच 1 एकरच्या क्षेत्रामध्ये या अशा आधुनिक तंत्रज्ञानाचा जर वापर झाला तर तुम्हाला एकरी 150 टन तर जर काढलं बारामतीनं, आता VSIच्या फार्मवर सुद्धा हे प्रयोग झाले, किमान आपल्याला त्याच्या 50% तर होऊ शकेल. 70-75 टन एकरी उत्पादन आपण निश्चितपणे घेऊ शकू या तंत्रज्ञानाचा वापर केला तर. आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला 2,500 3,000 जर भाव मिळाला तर वरचे जे 40 टनाच्या वरचे 35 टनाचा जो निव्वळ नफा मिळणार आहे तो निव्वळ नफा तुमच्या घरात राहणार आहे. आणि म्हणून भैयासाहेब माझी विनंती आहे, आता मी कोडू पाटील साहेबांना विनंती विचारत होतो की जे मगाशी सांगितलं की पवार साहेबांनी 9,000चे 18,000 सबसिडी केली आणि ते करत असताना एक प्रयोग म्हणून फक्त यावर्षी सबसिडी VSI ची मिळणार आहे आणि ती सुद्धा महाराष्ट्रातल्या फक्त 5,000 शेतकऱ्यांना जो पहिल्यांदा येईल त्याला मिळणार आहे. भैयासाहेब आता 4,000 बुकिंग झालंय, मला वाटतं आपण उद्याच्याला यादी करा आणि राहिलेले 1,000 शेतकऱ्यांची नावं द्या, नाहीतर महाराष्ट्रातलं VSI ची सबसिडी संपली. त्यानंतर तुम्हाला 25,000 रुपये खर्च करून हे AI तंत्रज्ञान घ्यावं लागेल. परवा असंच आमच्या बॉयलर प्रदीपणला आमच्या शेतकऱ्यांना सांगितलं की बाबांनो, गाडीचा वेग फास्ट आहे, तुम्ही विचार करू बघू करू म्हणून थांबलात तर होणार नाही. मी त्यांना दसऱ्या दिवशी बॉयलर प्रदीपण होतं 2 तारखेला, म्हणलं 5 तारखेपर्यंत जे शेतकरी येतील, कारण याच्यामध्ये तुम्हाला एक पैसा गुंतवायचा नाही. 18,000 VSI अनुदान देत आहे, साखर कारखाना 7,000 रुपये देणार आहे. अशा परिस्थितीमध्ये फक्त ते तंत्रज्ञान घेण्यासाठी तुमची उत्सुकता पाहिजे, तुमचा अर्ज पाहिजे. साहेब 2 दिवसामध्ये 650 शेतकऱ्यांनी अर्ज केले आणि तेवढी रक्कम भरून आम्ही आमची नाव नोंदणी केली. मला असं वाटतं की ही गाडी जर चुकली तर साहेब ही शेतकऱ्याच्या दृष्टीनं मी म्हणतोय 500 शेतकरी का होईना, पण तुम्ही ताबडतोब बुक करा. तुमचे जेवढे विभाग आहेत 10-15 विभाग, प्रत्येक विभागामध्ये एक क्लस्टर निर्माण करा आणि त्या क्लस्टरमध्ये 25 शेतकऱ्याचा एक डेमो तयार करा.
हे तंत्रज्ञान अत्यंत सुटसुटीत आहे. आज जे 30-35 हजार रुपये एकरी तुमचा उत्पादनाचा खर्च आहे, तो उत्पादनाचा खर्च 10,000 रुपयावर येणार आहे. दररोज तुम्हाला सगळं त्या मोबाईलवर, तुमच्या मोबाईलवर मराठीमध्ये सगळं आपल्याला माहिती मिळणार आहे. आणि म्हणून या तंत्रज्ञानाचा वापर झाला पाहिजे. पाटील साहेबांनी सांगितलं की ह्याला ठिबक सिंचन आवश्यक आहे, निश्चित आवश्यक आहे. पण भैयासाहेब, ह्याला आम्ही एक मार्ग काढला. आता काय होतं, ISIचं ठिबक सिंचन वगैरे एका हेक्टरला 1,30,000, 40,000 त्यांचे काही रेट आहे. याच कंपन्या नॉन ISIचं ड्रीप तयार करतात आणि एक एकरला नॉन ISIला 10,000 ते 12,000 रुपये खर्च येतो. मला असं वाटतं भैयासाहेब, थोडंसं हात ढिला करा आणि AI जे बसवतील त्यांच्यासाठी ठिबक सिंचनासाठी कारखान्याच्या माध्यमातून 25%, 30% अनुदान द्या, तरच आपल्याला हे कुठलंही जे तंत्रज्ञान आहे साहेब, ते गळी उतरायचं असेल तर काही इन्सेंटिव्ह द्यावा लागतो आणि तशा पद्धतीने किमान 500 शेतकरी पुढे आले पाहिजेत. एक 500 शेतकऱ्याचं क्लस्टर तयार करा आणि त्या पद्धतीने यावर्षी मग नवीन लागवड असेल, खोडवा असेल, एक जो त्यांचं स्टेशन बसणार आहे त्याच्या आजूबाजूला 5 किलोमीटरमध्ये किमान 25, तुमच्याकडे तर एका गावामध्ये एक एक क्लस्टर बसवू शकत इतकं ऊसाचं क्षेत्र प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळं ह्या तंत्रज्ञानाची आपल्याला नितांत गरज आहे. आज बंधूंनो, ऊस पिकाखालचं क्षेत्र वाढवायची आवश्यकता नाही. तुमच्याकडे तर प्रचंड मोठ्या प्रमाणात क्षेत्र उपलब्ध आहे. कमी क्षेत्रामध्ये, कमी पाण्यामध्ये, कमी खतामध्ये जास्तीत जास्त प्रति एकरी उत्पादन घेतलं पाहिजे आणि ती घेण्याची खरी गुरुकिल्ली म्हणजे हे VSIचं आणि बारामती ट्रस्टनं जे काय तंत्रज्ञान आणलेलं आहे त्या तंत्रज्ञानाचा अवलंब करा. मला असं वाटतं की एका वर्षामध्ये आपण एक 500 मॉडेल जर उभा करू शकलो तर तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये पुढच्या वर्षी 25,000 रुपये भरून हजारो शेतकरी तयार होतील आणि त्या दृष्टीने या तंत्रज्ञानाची आपल्याला फार नितांत गरज आहे. दुसरा एक विषय मुद्दाम रात्री चर्चा करताना भैयासाहेबांनी सांगितला की आपल्या कार्यक्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये 265 ऊसाची लागवड होते. 265 जातीबद्दल अजिबात द्वेष नाही. आज कडू पाटील साहेब या ठिकाणी आहेत, या VSI संस्थेचे प्रमुख आहेत, की जी संस्था ह्या ऊसाच्या जाती संशोधित करते आणि त्या संशोधित करताना 10-10 वर्ष एका एका ऊसाच्या जातीवर प्रयोग केले जातात, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या प्रक्षेत्रामध्ये प्रयोग केले जातात आणि त्या जातीची जी वैशिष्ट्ये आहेत ती या 10 वर्षामध्ये ते निर्धारित होतात. 265 ऊसाच्या जातीची परिपक्वता, त्याची मॅच्युरिटी हे 15 महिन्यानंतर येते.
86032 जातीची मॅच्युरिटी 12 महिन्यानंतर येते. आता नवीन ज्या जाती 8005 VSI न काढली ते 12 महिन्यामध्ये परिपक्व होते. 10001 जात 12 महिन्यामध्ये परिपक्व होते. आणि त्यामुळं जोपर्यंत त्या ऊसाची परिपक्वता होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला टनेज मिळत नाही आणि कारखान्याला साखर उतारा मिळत नाही. त्यामुळे 265 लावण्याबद्दल अजिबात अडचण नाही. काल परवा साहेब आमच्या साखर साहेबांच्याकडनं एक परिपत्रक आलं समर्थ कारखान्याच्या नावानं. ते समर्थ कारखान्याच्या काही जागृत सभासदांनी एक तक्रार अर्ज केला की तिथं 265ची नोंद घेत नाही, म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला त्यांनी सांगून टाकलं की याची नोंद घ्या. नोंद घेण्याबद्दल तक्रार नाही, नोंद निश्चितपणे होईल, पण त्या ऊसाची तोड ही मॅच्युरिटी झाल्यावर, त्याची परिपक्वता झाल्यानं 15 महिन्यानंतर त्याची परिपक्वता होते. आणि ही जी जात सुधारित झाली, जी संशोधित केली पाडेगाव संशोधन केंद्रानं, ती फक्त आणि फक्त अडसाली ऊस लागवडीसाठी आहे. ते तुम्ही अगोदर समजून घ्या. ही जात पूर्व हंगामीला नाही, सुरूला नाही, जून जुलैमध्ये ही लागवण केली पाहिजे आणि मग 15 महिन्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये तो गाळला पाहिजे. खरं म्हणजे आपण भाग्यवान आहात, एवढं मोठं धरण आपल्या ऊसाला आहे, त्यामुळे अडसाली लागवडीचं प्रमाण भैयासाहेब आपल्याकडे झालं पाहिजे. आज अडसाली ऊस लागवडीमध्ये एकरी उत्पादकता 100 ते 125 टनापर्यंत सामान्य शेतकरी सुद्धा गेलेली आहे. त्यामुळे अडसाली ऊस लागवडीला सुद्धा आपण प्रोत्साहन केलं पाहिजे. आणि चांगली पूर्व हंगामी ऊस लागवडीसाठी VSI न 8005 जात आता सुधारित दिलेली आहे. 10001 आमच्याकडे तर 10001 फार चांगली उत्कृष्ट जात आहे. एकरी 80 टनापर्यंत शेतकऱ्यांची उत्पादकता मिळालेली आहे. आणि त्यामुळे थोडं ऊस लागवडीच्या बाबतीमध्ये आपण जागरूकता बाळगा. पूर्व हंगामी लागवड करताना 10001, 8005, 86032, आता नवीन निघालेल्या 15012 अशा जातीचे आपण निवड करा आणि 265 ही जात फक्त अडसाली बनून जून जुलैमध्ये त्याची लागवड झाली पाहिजे. तर अशा पद्धतीने गेलं पाहिजे. बंधूंनो, ऊसाखालचं क्षेत्र कमी झालं पाहिजे. जास्त ऊसाचं क्षेत्र वाढवून आता सरकार किंवा हे सगळे जे पाणी संशोधन म्हणा, पाण्यावरचे अभ्यासक मंडळी आपल्याकडे फार वेगळ्या नजरेनं बघतायत. त्यामुळे कमी क्षेत्रामध्ये अधिक उत्पादकता होणं गरजेचं आहे. साखर कारखान्याच्या विकासामध्ये सुद्धा आज भैयासाहेबांनी फार मोठी घोडदौड घेतलेली आहे. आज आम्ही पाहिलं, आज 10,000 टन क्षमतेचा कारखाना झाला, कोजनरेशन आहे. आणि म्हणून आता बदलत्या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला हा जो शेतकरी अन्नदाता बरोबर ऊर्जादाता बनवायचा आहे. आणि त्यासाठी साहेब दोन उपक्रम आपण तातडीने हाती घ्या. एक रात्री आम्ही चर्चा केली, ह्या CBGचा प्लांट आपला एक प्लांट तरी किमान आपल्या युनिट एकला ताबडतोब बसवा, कारण त्या ठिकाणी तुमच्याकडे ऑलरेडी बायोडायजेस्टर बसलेला आहे.
युनिट 2ला. आणि त्या ठिकाणी फक्त आपल्याला एक 4-5 कोटी रुपये गुंतवणूक करून हा CNGचा प्युरिफिकेशन प्लांट आपल्याला टाकायचा आहे. आणि या CNGचं दुसरं महत्व आपल्याला सांगू इच्छितो बंधूंनो, आज माझ्याकडे नॅचरल शुगरमध्ये आम्ही ह्या CNG साठी आमच्या शेतकऱ्यांना ट्रॅक्टरला किट बसवलेले आहे. डिझेल बरोबर CNGचं किट बसवल्यानंतर 60% CNG आणि 40% डिझेल अशा पद्धतीनं ते ट्रॅक्टर चालतं. 25 टन 30 टन चढावर सुद्धा तो ऊसाची वाहतूक करतो. जवळजवळ 100 ट्रॅक्टर आता ऊस वाहतुकीला हे जे किटवर बसवल्याचे वाहतूक करतात आणि त्याचं प्रति लिटरला जे किलोमीटर आहे ते जवळजवळ 10 ते 15% डिझेलपेक्षा जास्त ॲव्हरेज पण त्याला मिळत आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा एक चांगलं वरदान आहे. त्यामुळं हा CNGचा प्रकल्प सुद्धा साहेब आपण तातडीने कार्यान्वित घेतला पाहिजे. या पुढे जाऊन आता आपल्याला आमच्या शेतकऱ्याच्या ऊसापासून विमानाचं इंधन तयार करायचं आहे. आता आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचं प्रचंड मोठं महत्व झालेलं आहे आणि हे विमानाचं इंधन आता हे प्रदूषण इतकं वाढत आहे, आपण बघतोय हे अवकाळी पाऊस वगैरे वगैरे हे सगळं वातावरण प्रदूषित झाल्यामुळे होत आहे. आणि हे करण्यासाठी ऊसाच्या रसापासून आपल्याला विमानाचं इंधन तयार करण्याचा एक नवीन प्रकल्प आता हाती घेतोय आपण आणि ते संशोधन सुद्धा यशस्वी झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की हे संशोधन जर आपल्याकडं कार्यान्वित झालं तर मग मात्र तुम्हाला ऊसाला 5000 रुपये टन सुद्धा भाव नक्की मिळू शकेल. कारण आज साहेब विमानाचं इंधन 150 रुपये 175 रुपये लिटरमध्ये त्याचा भाव आहे. आणि युरोप कंट्री, अमेरिका कंट्री यांनी सांगितलंय की 2030 नंतर आमच्या देशावरून उडायचं असेल किंवा देशात उतरायचं असेल तर तुमच्या विमानामध्ये कमीत कमी 10% हे सस्टेनेबल एव्हिएशन फ्युएल SAF नावाचं हे ऊसापासून आणि शेतीमालापासून तयार झालेलं इंधन असेल तरच उतरता येणार आहे. आणि हे निर्माण करण्याची क्षमता फक्त भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये आहे आणि त्यामुळे प्रचंड मोठी अपॉर्च्युनिटी आपल्याला या माध्यमातून मिळणार आहे. त्याचबरोबर आता ग्रीन हायड्रोजन म्हणून एक नवीन इंधन येत आहे, तेही इंधन या आपल्या शेतातल्या काडी कचऱ्यापासून आणि कारखान्यामधल्या मळीपासून तयार होणार आहे. आणि त्यामुळे या शेती उद्योगाला प्रामुख्याने ऊस पीक आणि साखर कारखान्याला प्रचंड उज्ज्वल असं भविष्य आहे. फक्त हे करत असताना नवीन तंत्रज्ञानाचा वापर झाला पाहिजे, नवीन तंत्रज्ञान आत्मसात करून आपला उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादकता वाढवली पाहिजे. मग ते ऊस शेतीबरोबर साखर कारखान्याने सुद्धा हे सूत्र अवलंबलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं भैया साहेबांच्या नेतृत्वाखाली या कारखान्याचं अत्यंत चांगली यशस्वी घोडदौड चालू आहे. या यशस्वी घोडदौडीमध्ये आपणा सर्वांचा सक्रिय सहभाग राहिला पाहिजे आणि तो सक्रिय सहभाग वृद्धिंगत झाला पाहिजे. त्या माध्यमातून महाराष्ट्रातलाच नव्हे तर देशातला एक आदर्श कारखाना, यापूर्वी अनेक पारितोषिक मिळालेले आहेत, पण आता हे नवे नवे उपक्रम राबवून त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती करण्याच्या दृष्टीनं एक चांगली अपॉर्च्युनिटी, एक चांगली संधी भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला मिळालेली आहे. त्यासाठी मी या गळीत हंगामाच्या निमित्तानं आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या समर्थ साखर कारखाना आणि सर्व ऊस उत्पादकांची अशीच भरभराट हो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी मला निमंत्रित केलं, बहुमान केला. खरं म्हणजे मी सुद्धा एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, परंतु एक चांगली संधी या उद्योगाने मिळाली आणि त्यामुळं आपण काहीतरी नाविन्यपूर्ण करू शकतो. आपल्या मातीसाठी, माणसासाठी काहीतरी करून दाखवण्याची एक उमेद निर्माण झाली आणि म्हणून या माध्यमातून हे जे काही सगळं विश्व निर्माण झालेलं आहे, संशोधनाचा असेल, नवीन उपक्रमाचा असेल, त्यामध्ये समर्थ कारखान्याचा अशाच पद्धतीनं भरभराट होईल असे अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.